सर्वांना क्रांतिकारी जय भीम. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व त्याचबरोबर माझ्या समस्त बदलापूरकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी समस्त माझ्या बदलापूरमधील बांधवांना एक कळकळीची विनंती करतो. बांधवांनो, ही जयंती नुसती जयंती नसून एक निर्णायक जयंती असणार आहे. आज आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की कश प्र कशा प्रकारे लोकशाहीला संपवण्याचं कटकारस्थान रचलं जात आहे. लोकशाही म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जिवंत आहे हे आपण जगाला दाखवून देतो, परंतु काही लोकांना लोकशाही संपवायची म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत ते विचारांना कुठे ना कुठेतरी संपवण्याचं कटकारस्थान काय राजकीय पुढारी, काय राजकीय नेते करताना दिसतात. तर आपण लोकशाहीला मानणाऱ्या सर्वांनी एक निर्णय घेतला पाहिजे, एक निश्चय केला पाहिजे आणि या जयंतीनिमित्त बाबासाहेबांच्या प्रतिमेसमोर उभं राहून आपण सगळ्यांनी प्रतिज्ञा अशी केली पाहिजे, प्रतिज्ञा की आपण काही झालं तरी लोकशाही संपुष्टात येईल तर लोकशाहीला कशाही प्रकारचा धोका उभा राहील अशा राजकीय पक्षांना आपण सत्तेत जाऊन देणार नाही आणि भाजपसारख्या हुकुमशाहीला मानणाऱ्या राजकीय पक्षाला केंद्रातून रस्त्यावरती आणल्याशिवाय आपण राहणार नाही. हीच खरी बाबासाहेबांना अभिवादन असेल. एवढंच बोलतो. जय भीम.